हाय फ्रेंड्स, मी मयुरी. स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज आपण बनवणार आहोत हिवाळा स्पेशल डिंकाचे लाडू. म्हणजे त्याच्यामध्ये मेथी पण असणार आहे. मेथी तर पाहिजेच हिवाळ्यासाठी लाडू बनवतोय तर. आणि खूप सोप्या पद्धतीने मी आजची रेसिपी तुमच्यासोबत शेअर करणार आहे आणि खूप छान हे लाडू तयार होतात, अजिबात कडू वगैरे लागत नाही. पूर्ण हा डब्बा भरून लाडू आम्ही बनवले होते आणि व्हिडिओ टाकायच्या आतच एवढा रिकामा झालेला आहे. चला रेसिपीला सुरुवात करूया. कढई गरम करून घेतली, त्याच्यामध्ये तूप गरम करून घेतलं आणि शंभर ग्रॅम बदाम मस्तपैकी एक ते दोन मिनटं अशी फ्राय करून घेतली, तळून घेतली. आणि आता इथे पाव किलो काजू घेतलेले आहे. एक चम्मच तूप टाकून पाच ते सहा मिनिट छानपैकी काजू आपल्याला असे परतून घ्यायचे आहेत, आतून मस्त क्रंची झाले पाहिजे. आणि इथे आपण शंभर ते दीडशे ग्रॅम मनुका घेतलेला आहे, त्याच्यामध्ये पण एक चम्मच तूप टाकून छान तुपावरती मस्त ह्या परतून घेतल्या, जास्त फुलू दिल्या नाहीत. आणि आता ह्या परातीमध्ये मी काढून घेतल्या. आणि इथे शंभर ग्रॅम मेथी घेतली आहे बघा, मंद आचेवरती मेथी भाजून घ्यायची आहे मस्त तूप टाकून आणि छान अशी ती कडक झाली पाहिजे. आणि मग ही आपल्याला दळून घ्यायची आहे, थंड करण्यासाठी ठेवून देऊ. इथे घेतलेला आहे शंभर ग्रॅम डिंक, थोडं तूप टाकून त्याच्यामध्ये हा आपल्याला तळून घ्यायचा आहे. थोडं थोडंच ते तूप टाकायचं याच्यामध्ये, आतून झाला पाहिजे असा हा परतून घ्यायचा. आणि इथे घेतलेला आहे आपण अर्धा किलो खोबरं. खोबरं पण मस्तपैकी मी तूप टाकून भाजून घेतलेलं आहे, तीन ते चार चमचे तूप टाकून. आणि आता काजू आणि बदाम मी बघा मिक्सरमध्ये अशा पद्धतीने बारीक वाटून घेतलेली आहे, जास्त जाड पण नाही किंवा जास्त बारीक पण नाही, अशा पद्धतीने ही आपण मिक्सरला बारीक करून घेतलेली आहे. आणि ही आता परातीमध्ये मी टाकून घेतलेली आहे मनुका आणि ते. आणि आता मिक्सरच्या भांड्यामध्ये डिंक पण बारीक करून घेतला. तुम्हाला पाहिजे असलं तर तुम्ही खलबत्त्याच्या मुसळीने पण बारीक करू शकता, जाडसर असा ठेवून. आणि आता हे सर्व साहित्य परातीमध्ये काढून घेतले मी. आणि मेथी पण बघा मी अशा पद्धतीने बारीक केलेली आहे, मस्त अशी फाईन बारीक करायची एकदम. भाजून जास्त चांगली घेतली का मग ती चांगली बारीक होते. आणि आता हे सर्व साहित्य मी परातीमध्ये काढून घेतलेलं आहे बघा. हा शंभर ग्रॅम डिंक बारीक करून घेतला आहे मिक्सरमध्ये मस्त असा. आणि हा शंभर ग्रॅम मेथी मस्तपैकी बारीक करून घेतली आहे. आणि काजू आणि बदामची पावडर, बदाम शंभर ग्रॅम होती आणि काजू आपले हे पाव किलो होते आणि दीडशे ग्रॅम मनुका होता. आता हे सर्व साहित्य मी एका परातीमध्ये काढून घेतलेलं आहे. सर्व तयार करताना परातीमध्ये काढून घेतल्यावर मग आपण त्याच्यामध्ये पाक टाकून लाडू बनवू शकतो. आता आपण खारीक घेतलेली आहे बघा, ही ही पाचशे ग्रॅम खारीक आहे. छानपैकी खलबत्त्यामध्ये मी फोडून घेतली, त्याच्या बिया काढून घेतल्या आणि दोन ते तीन चम्मच मस्तपैकी तूप टाकून मंद आचेवरती ही खारीक आपल्याला भाजून घ्यायची आहे आणि थोडा वेळ फ्रीजमध्ये ठेवायची आहे. आणि मग नंतर मिक्सरला अशा पद्धतीने बारीक करून घ्यायची आहे. फ्रीजमध्ये ठेवून ती छान अशी टणक होते, मग लवकर बारीक होते. आता सर्व साहित्य इथे काढून घेतलेलं आहे, तुम्ही बघू शकता. इथे खोबरं पण भाजून घेतलेलं आहे, ते पण काढून घेतलं. खारीक पावडर पण आपली बारीक करून आपण याच्यामध्ये टाकून घेतली आहे. सर्व साहित्य आता परातीमध्ये आपलं टाकून झालेलं आहे. आता पुढची कृती आपण करूया. तर इथे मी शंभर ग्रॅम गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि याच्यामध्ये तीन ते चार चमच तूप टाकून मंद आचेवरती सहा ते सात मिनिट मस्तपैकी हे पीठ भाजून घेतलेलं आहे. म्हणजेच की जसा मावा तयार होतो ना दिसतो, सेम तशाच पद्धतीने हे तयार झालं पाहिजे. आणि हे पीठ टाकून छान असे हे लाडू तयार होतात. आणि आता आपण गूळ बघूया, आपल्याला गूळ किती लागणार आहे. तर आपल्याला इथे आठशे ते साडेआठशे ग्रॅम गूळ लागणार आहे. आता तयार केलेलं पीठ पण मी आता परातीमध्ये टाकून घेतलं आणि आता आपण पाक तयार करूया. एका कढाईमध्ये गूळ टाकून घेतला. आता यामध्ये मी चार ते पाच चमच तूप टाकून हे असंच विरघळवून घेणार आहे. याच्यामध्ये पाण्याचा वापर करायचा नाही. आणि परातीमध्ये घेतलेलं सारण सर्व आधी मी मिक्स केलं. मग आता आपण हा तयार केलेला पाक याच्यामध्ये टाकून घेऊया. सुरुवातीला आपल्याला हे चम्मचच्या साहाय्याने मिक्स करून घ्यायचं आहे, कारण की खूप गरम असतं हे गूळ, मग तो हाताला चिकटून जातो, एकदम निघत नाही अजिबात. त्यासाठी सुरुवातीला चम्मचच्या साहाय्याने मिक्स करून घ्यायचं आणि मग थोडंसं गार व्हायला लागलं सारण का मग आपण हे हाताने मिक्स करून घेऊया आणि याचे लाडू बनवूया. एकदम सोपी रेसिपी आहे ही, जास्त तामझाम काही लागत नाही. फक्त खोबरं किसायला आणि खारीक बारीक करायला वेळ जातो जरासा. पण खारीक जर तुम्ही अशी फोडून भाजून मग फ्रीजमध्ये ठेवली ना तर ती पटकन बारीक होते, लगेच बारीक होते. आता हे व्यवस्थित मिक्स झालेलं आहे आणि थोडं था थंड पण झालेलं आहे. आता मी हाताने मिक्स करून घेते आणि आता आपण लाडू बनवायला घेऊया. हे बघा, पटकन हातावरती सारण घेऊ लगेच लाडू तयार झालेला आहे आपला. तुम्ही बघू शकता इथे लाडू वडायला अजिबात जास्त वेळ लागत नाही, पटकन लाडू असे तयार होतात आणि सारण कोमट असेपर्यंत सर्व लाडू इथे मी तयार करून घेते. हे बघा, आता सर्व लाडू आपले तयार झालेले आहेत. तीस ते एकतीस लाडू तयार झालेले आहेत. मोठ्या आकाराचे केलेले आहेत मी. तुम्ही जर छोट्या आकाराचे केले तर चाळीस आरामात होतील आणि खूप छान हे लाडू लागतात खायला. तुम्हाला मेथी असं तुपामध्ये किंवा तेलामध्ये भिजवून ठेवायची पण गरज नाही. मेथी फक्त भाजताना तूप टाकून छान असं मंद आचेवर भाजून घ्यायची, म्हणजे ती अजिबात कडू वगैरे लागत नाही आणि पटकन असे हे लाडू तयार होतात. फक्त गरम सारण असताना लाडू बांधायला घ्यायचे. आणि अशा पद्धतीने मी आज मेथीचे डिंकाचे लाडूची रेसिपी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट्स नक्की करा. आपल्या चॅनलला आठवणीने सबस्क्राईब करा. चला तर मग परत भेटूया अशाच एका मस्त अशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय.